वाडवड आई वडिलांनासुद्धा या संदर्भामध्ये त्यांचीसुद्धा डोळे उघडण्याची गरज आहे. शिक्षकांची, शिक्षण संस्थेचे आम्ही जे काही कार्यशाळेच्या माध्यमातून त्यांना जाणीव करून देतोय की फक्त शंभर टक्के मार्क घेणं म्हणजे विद्यार्थी जीवनात यशस्वी होत नाही आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी जर त्या चांगल्या पद्धतीने शिकल्या की संकटावर मात कसं करायचं, अडीअडचणी आले तर घाबरून न जाता पाय घट्ट रोवून कसे उभं राहायचं आहे, आईवडिलांना त्यांच्या कामात कशी मदत करायची, शॉर्टकट आयुष्यामध्ये कुठं राहत नाही आहे. कारण अनेक मुलं मोटरसायकली चोरी करणं, मोबाईल चोरी करणं आणि हे कशामुळं झालं तर टी व्हीवरचे सिरियल बघून केलं, हे त्यांनी पोलिसाच्या इन्क्वायरीमध्ये सांगितलेले. मागच्या एक वर्षभरामध्ये जवळजवळ वीस प वीस ते बावीस प्रसंग आपल्या जिल्ह्यामध्ये झालेले आहेत. तर ह्या सगळा आळा घालायचा आपण सगळेजण बोलत असतो की परिस्थिती बिघडलेली आहे, नवीन पिढी बिघडलेली आहे, बिघडली हे सगळेजण मान्य करतात, पण सुधारण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करण्याची गरज आहे असं मला वाटलं. म्हणून मी मागच्या सव्वा वर्षापासून सातत्याने याच्यामध्ये प्रयत्न करतोय. आपण सर्वजण या कार्यक्रमाला सहकार्य करताय, मार्गदर्शन करताय. आम्हाला जे काही तुमच्याकडून काही हिंट मिळतात, काही सल्ले मिळतात, काही जणांचे लेख खूप चांगले आहेत, काही शिक्षक पण काही वर्तमानपत्रामध्ये लिहितात, त्याच्या माध्यमातून सुद्धा आम्ही आमचे अपडेशन करत असतो. काही पालक, काही विद्यार्थी, काही तज्ज्ञ लोकं यांच्याशी सातत्यानं मी चर्चा करून त्याच्यामध्ये आणखी चांगलं कॉन्क्रीट कसं या अभियानामध्ये सुधार करता येईल ते आम्ही बघतोय. आणि ह्या दशसूत्रीचाच एक भाग म्हणून ह्या दशसूत्रीचा जागर आणि ही मराठवाडा मुक्ती सं दिन जो आहे, मराठवाडा संग्राम दिनाच्या आपल्या कार्यक्रमामध्ये हा शालेय कार्यक्रम आम्ही निश्चित केलेला आहे. त्याला आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी आमची विनंती आहे. यामध्ये किती शाळा आहेत? पाचशे पंच्याहत्तर शाळा यामध्ये सहभागी होणार आहेत आणि ग्रामीण भागातल्या पण पाचशे पंच्याहत्तर शाळा आणि शहरामध्ये पस्तीस हजार विद्यार्थी आणि तालुका स्तरावर एकूण चाळीस हजार असे पंच्याहत्तर हजार विद्यार्थ्यांचं आम्ही नियोजन केलेलं आहे. पण मला खात्री आहे हे विद्यार्थ्यांचा उत्साह, शिक्षकांचा उत्साह जर पाहिला तर ही संख्या कदाचित एक लाखापर्यंत सुद्धा जाऊ शकते. नाही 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 रेकॉर्ड वगैरे हा भाग नाही आहे. दशसूत्री हा कार्यक्रमच आम्ही मुळात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी म्हणून केलेला आहे, त्याचा एक भाग आहे. आता याच्यामध्ये जी तयारी चालू होती शिक्षण विभागाची, तर त्यांचे जे काही शिक्षण विभागाचे कन्सल्टन्ट्स वगैरे जे आहेत आयुक्तालयांचे वगैरे, त्यांनी विभागाशी संपर्क केला होता की काहीतरी जर पन्नास हजारापेक्षा जास्त विद्यार्थी जमा, आम्ही ऑलरेडी पंच्याहत्तरचं नियोजन केलं होतं, आम्हाला ते नियम पण माहीत नाहीत त्याचे रेकॉर्डचे, पण त्यांनी काही कन्सल्ट केला होता जर समजा खरंच पंच्याहत्तरपेक्षा जास्त किंवा पन्नासपेक्षा जास्त हजारपेक्षा जास्त मुलं येणार असतील तर कुठल्या तरी जे लो ह्याच्या नोंदी घेतात अशा कोणतीतरी संस्था येणार आहेत असं त्यांना सांगितलं आहे. परंतु आमचा मूळ उद्देश रेकॉर्ड करणं हा नाही आहे, आम्हाला विद्यार्थ्यांना एकत्र आणून मार्गदर्शन करणे हा आहे. नाही नाही आपण त्याच्यामध्ये मायक्रो प्लॅनिंग केलेलं आहे. प्रत्येक शाळेचे किती विद्यार्थी असणार आहेत, त्या प्रत्येक शाळेच्या किती विद्यार्थ्यामागे त्यांचा कोण नोडल ऑफिसर असणार आहे, त्या नोडल ऑफिसरची एक बैठक झाली, दुसरी बैठक आम्ही उद्या परवा घेतो आहे. त्यांना त्यांच्या शाळेपासून एस पी ऑफिसच्या ग्राउंडवर येण्याचा रूट आम्ही ठरवून दिलेला आहे. त्या ठिकाणी आल्यानंतर कुठलीच बस आमने सामने येणार नाही आहे. अशा पद्धतीनं एका बाजूनं त्यांची एंट्री करून दिली. विद्यार्थ्यांना कुठं सोडायचं ती जागा निश्चित केलेली आहे. त्या बसनी त्या विद्यार्थ्यांना तिथं सोडल्यानंतर त्यांनी कुठल्या लाईनमध्ये जाऊन थांबायचे नंबर, ते आम्ही नंबर फिक्स केलेले आहेत. कुठेही कन्फ्युजन होणार नाही, कुठेही गोंधळाची परिस्थिती होणार नाही. अशा.
जिल्हाधिकारी साहेबांनी आपल्याला सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा प्रशासनाच्या वतीने आयोजित करण्यात येणाऱ्या जागर दशसूत्रीचा स्वरगौरव मुक्ती संग्रामाचा संस्कारातून देशभक्तीकडे ही टॅगलाईन घेऊन जाणाऱ्या या उपक्रमाबद्दल सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. फक्त थोडक्यात सांगते की सतरा सप्टेंबर हा महारा मरा मराठवाड्याचा मुक्तीसंग्राम दिन आहे आणि मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन असल्यामुळे मराठवाड्याची राजधानी असणारं छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि या जिल्ह्यामध्ये जर आपण देशभक्तीचा जागर केला तर तो संदेश सर्व दूर जाईल अशी धारणा शिक्षण विभागाची आणि संपूर्ण जिल्हा प्रशासनाची होती. आणि त्यानिमित्तानेच विद्यार्थ्यांमध्ये संस्कारातून देशभक्ती निर्माण करणे या भावनेने या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या उपक्रमाची उद्दिष्ट आहेत की देशभक्तीची भावना आपल्याला विद्यार्थ्यांमध्ये जागृत करायची आहे. सामूहिकतेची शक्ती कशी असते आणि या सामूहिक शक्तीमधून आपल्याला आपला सर्वांगीण विकास कसा करता येतो यासाठी देखील आपण विद्यार्थ्यांना प्रेरित करतो आहोत. मराठवाड्याच्या मुक्तीसंग्रामाची जी ओळख आहे ही ओळख विद्यार्थ्यांमध्ये दृढ व्हावी यासाठी देखील आपण हे आयोजन केलेलं आहे की मराठवाडा मुक्त होण्यासाठी ज्या ज्या महान व्यक्तींनी त्याग केला आहे, बलिदान केलं आहे त्यांच्याबद्दलची देशभक्तीची भावना या ठिकाणी जागृत करायची आहे. आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जो मुक्तीसंग्राम आहे त्या मुक्तीसंग्रामाची ओळख देखील राज्यस्तरावरती, राष्ट्रीय स्तरावरती आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती व्हावी आणि हा देशभक्तीचा जागर संपूर्ण जगातील व्यक्तींपर्यंत पोहोचावा हा देखील मानस या आयोजनामध्ये होता. आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी आणि एक चांगलं देशभक्तीचं सकारात्मक वातावरण निर्माण व्हावं या उद्देशाने या उपक्रमाची आणि या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाचं अगदी सूक्ष्म असं तपशीलवार नियोजन हे विभागाने केलेलं आहे. सर्व शाळांच्या मीटिंग्स घेतल्या आहेत आणि आपण शाळांना कुठलंही अनिवार्य केलं नव्हतं किंवा बंधनकारक नाही आहे. आपण शाळांना लिंक देऊन त्यांचा रिस्पॉन्स आपण या ठिकाणी घेतलेले आहेत आणि स्वतःहून शाळांनी पुढाकार घेतला की इतका सुंदर आणि स्तुत्य असा उपक्रम आहे, तर आम्हाला सुद्धा आमच्या विद्यार्थ्यांना यामध्ये सहभागी करायचं आहे. आत्ता आपण पंच्याहत्तर हजार विद्यार्थ्यांचं निश्चिती केलेली आहे, तथापि ही संख्या जवळपास दीड लाखापर्यंत जाईल, कारण स्वतःहून शाळा येत, येत आहेत की आम्हाला सुद्धा मॅडम यामध्ये सहभागी करून घ्या. तर निश्चितपणे ही संख्या वाढणार आहे. परंतु उद्देश एकच आहे की विद्यार्थ्यांच्या मनामध्ये, विद्यार्थ्यांच्या रोमारोमामध्ये आणि नसानसामध्ये आपल्याला देशभक्तीची भावना या ठिकाणी निर्माण करायची आहे, जागृत करायची आहे आणि विद्यार्थ्यांच्या माध्यमामधून आपल्याला समाजामध्ये संदेश द्यायचा आहे की पंधरा ऑगस्ट असेल, सव्वीस जानेवारी असेल किंवा सतरा सप्टेंबर हे जे राष्ट्रीय सण आहेत हे फक्त सुट्ट्यांसाठी नाही आहेत, तर आपण या दिवशी सुद्धा देशभक्तीची भावना जागृत करायची आहे आणि ही अखंड ठेवायची आहे. राष्ट्रीय सणाच्या दिवशीच फक्त आपण देशभक्ती जागृत करणार नाही आहोत, तर अखंडपणे देशभक्तीची भावना मना विद्यार्थ्यांच्या मनात आणि समाजाच्या मनामध्ये निर्माण व्हावी हा देखील प्रयत्न या माध्यमामधून केला जाणार आहे आणि संपूर्ण वर्षभर विविध उपक्रमांच्या माध्यमामधून देशभक्तीचा जागर केला जाणार आहे.